प्रथम नमिला, प्रथम गाईला, गाईला रे गण मी गाता, हरपून गेले मन रे माझे, हरपून गेले मन. तुझ्या राऊळी, तुझ्या मंदिरी नमितो रे माता विठ्ठला, दर्शन दे रे आता बिरुदेवा, दर्शन दे रे आता. पटण कडोली गावामध्ये विठ्ठल बिरदेव राजा, पाची रत्नाचा कळस शिखराला, पिवळा भंडारा शोभे कपाळाला, वेत कांबळा तुझ्या हाताला, तुझ्या राऊळी तुझ्या मंदिरी नमितो रे माता विठ्ठला, दर्शन दे रे आता बिरुदेवा, दर्शन दे रे आता. चोरावंती पोटी देवा जन्म तुझा झाला, अक्का मायवान तुझा संभाळ केला, चढण्या कामावतीला तू जिंकून आणला, चढण्या कामावतीला तू जिंकून आणला. काच कडगीच्या डोहाला तुन हेरलं सूर्यापाला, सावडीत बसून गेला काशी तीर्थाला, लिंग काशीत घालून काशी लिंग झाला, इवराच्या बनाला तुन स्थापना केला, सिद्ध सूर्यपान तुझी केली मनहार सेवा, कर्नाटकापासून महाराष्ट्रापर्यंत केल्या गिऱ्यातून निर्माण, शिरगाव गावाला दिला विठ्ठलाला मान.
गावा कोडली मध्ये तुनरावल निशान. विठ्ठल बिरुदेवाचा वरदा हस्त शिरावर घेऊन, वेळ लावू नको डिंब्या ताप मार ताल धरून. सुंबरान मांडल मांडल, सुंबरान कुणाला कुणाला. नरीच्या देवाला देवाला, तुझ्या माझ्या हरीला हरीला. हरी हरी रंगाला रंगाला, विठ्ठल बिरू देवाला देवाला, माझ्या गवड्याला गवड्याला, तुझ्या तिच्या पुतळ्याला पुतळ्याला. गावातल्या धन्याला धन्याला, कल्लेश्वर देवाला देवाला, तुझ्या माझ्या स्वामीला स्वामीला, तुझ्या देवाला देवाला. सुवंगीच्या बाळाला बाळाला, मायवाच्या बंधूला बंधूला, मामाबाईच्या पतीला पतीला, हरी रंगाला रंगाला. हरी रंगाला रंगाला, विष्णू देवाला देवाला, हात जोडून जोडून तो माझ्या मरगाला मरगाला. जाग्याला जाग्याला, मध्य प्रदेश राजाला राजाला, जयंती नगराला नगराला, जयंती नगराला नगराला.
बारा ज्योतिर्लिंगाची सेवा यावं, 12 ज्योतिर्लिंगाची सेवा यावं, ज्योतिर्लिंगाची लिंग होत. महाकालेश्वराची पूजा यावं, महाकालेश्वराची पूजा यावं. नित्याच्या नेमाला नेमाला,
मोबाईल ह्याच्याकडे देखील, ह्याच्याकडे देखील उभा राहिला.
पुजारी या देवाचा. पाऊसा करत करत देवा पाणी घालत घालत. रामा, फार पूर्वी काळाला पहिल्या तर सती योगाला त्या मध्य प्रदेश राजाला आणि त्या उज्जयंती नगराला या 12 ज्योतिर्लिंगापैकी असणारा एक लिंग ब्रिका महाकालेश्वराची पूजा गौरीनाथ पुजारी करत होता त्या सती धर्माला.
एक लिंग पूजा करत होता त्या जाग्याला.
लिंगाची पूजा करत असताना तो गौरीनाथ पुजारी त्या वेळेला आणि ब्रिका नित्तीच्या नेमाला पाटोपाऱ्या रातला उठणार, आंघोळ सवळ करणार, जसे ब्रिका पूजेचं साहित्य संगतीला घेणार आणि निघून कुठं रामा जाणार त्या वेळेला? जाणार वैकुंठ भूमीला, निघून जाणार अरे वैकुंठ भूमीला. वैकुंठ या भूमीला, वैकुंठ भूमीला, वैकुंठ
लिंबाड्या कसा उड्या मारायलाय?
अरे वैकुंठ भूमीला. या माणसाचं, मेलेल्या या माणसाचं ताज चिता या भसम, अरे ताज चिता भसम. महाकालेश्वराला, महाकालेश्वराला, देवायाच्या या पूजेला, अरे देवायाच्या पूजेला.
घेऊनच या येणार, घेऊन या येणार बारा ज्योतिर्लिंगाव एक मग लिंगाव. त्याची या करणार, पाणी त्याला घालणार, मेल्याच या माणसाच अरे ताज ते बी बस. महाकालेश्वराला शोराला या लावणार, आल्या मार्गान जाणार, अरे आल्याल्या या वाटत. महाकालेश्वराची पूजा आरच्या करून गौरीनाथ या पुजारी
किती खुश आहे सुकुमार, किती खुश आहे बघ.
नीतीने माया प्रमाण. गेला घर या वाड्याला व, गेला घर या वाड्याला व, इळायाचा या इळयाव, पुन्हा या काढला. दुसऱ्या दिवसाला व, त्याच्या दुसऱ्या दिवसाला व, पाठोपार्या या रातला व, कोंबड्याच्या या बांगला व. गौरीनाथ या पुजाऱ्याचा नित्याने माया चालला व, पाठोपार्या या रातला व, आंघोळ सवळ्या या करून.
कसा आहे, कसा नाचालाय, कसा नाचालाय बघ. सुकुमारला जरा तिकडे उभं म्हणाव की. होय.
तुझा तू माझी राधा, तुझ्या मुरलीत झाली मला बाधा, मी कृष्ण तुझा तू माझी राधा, तुझ्या मुरलीत झाली मला बाधा.
सुकुमारला जरा तिकडे उभं म्हणाव. सुकुमार काय ह्याच्यात येणं झालाय, त्याला सांग
असणारा हा गौरीनाथ पुजारी बरं का नित्य नियमाप्रमाणे बरं का सेवा करत असता. असा बरं का एक कुठला दिवस उगवला, त्या वेळेला पाटोपार्या रातला आणि कोंबड्याच्या भांगला उठायला आंघोळ सवळा त्या गौरीनाथ पुजाऱ्यानं केला त्या वेळेला.
देवाची पाणी घालत होता, पूजा करत होता त्या जागेला.
आणि नित्य नियमाप्रमाणे निघून गेला वैकुंठ भूमीला. परंतु पुन्हा एका दिवसाला असा बरे का एक दिवस उगवला, त्या वेळेला बाबा रे कुठल्याही वैकुंठ भूमीमध्ये मेल्याला प्रेत त्याला दिसलं नाही. ताजं भस्म तर पाहिजे माझ्या महाकालेश्वराला, असा त्याचा नित्य नेम असताना त्या वेळेला
आणि काय कुठला प्रकार घडला त्या जागेला?
त्या तिकडं हो, तू दिसेना झालाय.
ताजं भस्म लावल्याशिवाय देवाची सेवा करायची नाही, देवाची सेवा करायची नाही, पूजा अर्चा करायची नाही, असा पिढ्यान पिढ्या आल्याला चालत नेम त्या वेळेला.
आणि निघून चालला होता कोणत्या जागेला त्या जागेला?
अरे गौरीनाथ पुजारी, गौरीनाथ पुजारी, गौरीनाथ पुजारी, माझा गौरीनाथ पुजारी.
रामा कसा करतोय अंगात आल्यावर करतोय.
आणि केलेल्या या सेवला, केलेल्या या सेवला अन बाबा लागतिया, अन बाबा लागतिया. आणि सर्व माग वैकुंठ, वैकुंठ या धामव, धाम माग फिरून, धाम माग फिरून. आला कुठं निघून, आला कुठं निघून महाकालेश्वराच्या स्वरायाच्या रणाला. आणि महाकालेश्वराला, महाकालेश्वराला बोलायला लागला, सांगायला लागला. आणि अशी कशी पाळी रे पाळी माझ्यावर आणलाच, अशी कशी पाळी रे पाळी माझ्यावर आणलाच. आणि पिढ्यानं या पिढ्यावर सेवा तुझी केलो या, पिढ्यानं या पिढ्यावर सेवा तुझी केलो या. आणि ताज माग बसम, मला याने मिळालं नाही, असा दिवस उगवला नाही व. सर्व प्रकार त्या वैजंती नगरातलं बरं का, मध्य प्रदेश राज्यातलं वैजंती नगरातलं सर्व नगर फिरलं, सर्व स्मशानभूमी बरं का, वैकुंठ धाम फिरून त्या वेळेला
आणि निघून आला कोणत्या जागेला त्या जाग्याला?
त्या असणाऱ्या महाकालेश्वराच्या रावळाला 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणार बरं का लिंग महाकालेश्वर त्या वेळेला गौरीनाथ पुजारी लागला होता पिढ्यान पिढ्या पूजा करायच्या वेळेला.
गौरीनाथ पुजारी लागला होता सेवा करायच्या जाग्याला.
सेवा करतेल्या वेळेला बरं का असणाऱ्या गौरीनाथ पुजाऱ्याला बाबा रे बरं का त्या दिवसाला बरं का आपलं असणार ताजं भस्म नाही मिळालं. कोणी सुद्धा त्या असणाऱ्या बरं का वैजयंती नगरामध्ये कोणी मरण पावलं नाही. ताजं चिता पेटवली नव्हती त्या ठिकाणाला.
बोलायला
लागला या सांगायला लागला, बोला गायला या लागला. आणि गौरीनाथ पुजारी, या गौरीनाथ पुजारी निघून बघाय चालला. घर मग त्याच्या बाबा वाड्याला. अरे स्वतःची राणी त्याला नेतरान पाहिली, स्वतःच्या त्याच्या मग राणी. माझा पती देवा मग सेवा मग करण आल्याला मग या नाही. पूजेयाचं साहित्य त्याच्या हातात. अरे सावित्र्या बाईला या दिसायला लागल, सावित्र्या मग बाईला. ए, देवा देवा पती देवा, देवा देवा पती देवा, सेवा तुम्ही केला काही नाही. आणि सेवा नाही करण्याचं कारण या मला व, कारण मला या सांगावं. ए, चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास तुला भरविते. रामा, कोडं पडलं ते असणाऱ्या गौरीनाथ पुजाऱ्याला आणि बरं का अशी वेळ माझ्यावर कधी आली नाही, परंतु असा दिवस उगवला माझ्या या ब्रिका जन्मताच माझ्या ब्रिका माता पित्याच्या पिढ्यान पिढ्या चाललेल्या पूजेमध्ये सेवेमध्ये असा ब्रिका दिवस उगवला त्या वेळेला.
असं गौरीनाथ मनामध्ये लागला होता विचार करायच्या जाग्याला.
रामा, देव सुद्धा भक्ताचं किंवा असणाऱ्या पुजाऱ्याचं पण बघत असतोय. आमच्या ह्या जोडीच्या देवाने सुद्धा त्या नारूबा गावड्याला सेवाला लावण्यासाठी बरं का स्वतः असणाऱ्या त्या नारूबा गावड्याचं काय काय केलंय ते आपल्या विठ्ठल देव कथेमध्ये सुद्धा आहे बरं का.
होय.
जसं ब्रिका असणारा शेवट कर्याला ब्रिका स्वतः पोरगा मारला, स्वतः गरज मारली त्या वेळेला त्या शेळे मेंढ्याचं दगड धोंड केलं आणि परंतु त्या नारू गावड्याला जसं शेवाला लावलं त्या वेळेला अशी बार या गौरीनाथ पुजाऱ्यावर आली त्या वेळेला.
गौरीनाथ पुजारी काय लागला होता मनामध्ये विचार करायच्या जाग्याला.
अरे बोलायला लागला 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 स्वतः याच्या राणीला
कसा आहे आवाज?
राणीला राणीला.
आवाज कसा आहे?
अन काही सांगू सावित्री सावित्री ग तुला, काही सांगू सावित्री सावित्री ग तुला. जन्मताच बारी बारी या नाही व, अशी आली वेळ या वेळ या कधी व. आणि ताज भस्म नाही ग मला मिळालं मला, आणि ताज भस्म नाही ग मिळालं या मला, माझ्या महाकालेश्वराच्या श्वराच्या पूजेला, महाकालेश्वराच्या श्वराच्या पूजेला. तुझ्या दत्ता तुझी मस्करी श्री हरी, कानारी तुझी रेई नाही बरी, बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुटली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
वायदी पडली, वायदी. वायदी
देवाला सुद्धा रामा बर का भक्ताचं बर का पण बघायचं असतंय, भक्ताचं सत्व बघायचं असतंय. म्हणून देव बर का परीक्षा घेत असतोय कुठल्याही कुठल्याही पूजेमध्ये, कुठल्याही भक्तीमध्ये, कुठल्याही सेवेमध्ये बरं का कितपत पुजारी आपली सेवा करतोय हे बघत असतोय.
असं देव.
म्हणून त्या जोडीच्या देवाने जसं नारोबा गावड्याला सेवेला लावलेला आहे, तसं या गौरीनाथ पुजाऱ्याला सुद्धा बरं का पण बघितलेला आहे त्या गौरीनाथाचं आणि सत्व बघितलेलं आहे.
होय.
त्या महाकालेश्वरानं, असणाऱ्या महाकालेश्वरानं असा दिवस उगवला आणि त्या असणाऱ्या बरं का महाकालेश्वराची पत्नी बरं का सावित्रीबाई लागली होती बोलायला, बाबा रे बरं का, का सेवा केला नाहीस माझ्या बरं का महाकालेश्वराची त्या वेळेला?
असं पत्नी लागली होती बोलायला, त्या महाकालेश्वराला लागली बोलायला.
काय सांगू सावित्री तुला त्या वेळेला, सर्व बरं का वैजयंती नगर फिरून आलो त्या वेळेला, सर्व बरं का वैकुंठ धाम फिरून आलो सावित्री, परंतु कुठेही मला चिता भस्म ताजं मिळालं नाही. आज कोण मेलं नाही त्या वेळेला आणि बरं का चिता भस्म मला मिळालं नाही त्या वेळेला. एवढं म्हणल्यानंतर बरं का असणारी सावित्री काय लागली होती रामा बोलाय त्या वेळेला?
आणि सावित्रीबाई काय लागली होती त्या गौरीनाथ पुजाराला बोलायला?
बाबा रे गौरीनाथ पुजारी देवा, पती देवा, सांगतो ऐक तुला त्या वेळेला, ताज चिता भस्म आपल्या बरं का घरवाड्याला असताना बरं का चिंता का लागलायस कराय त्या वेळेला?
बोलायला
लागला, सांगायला लागला, बोलायला लागला, लागला, सांगायला लागला. ए, आग आग सावित्री, आग आग सावित्री, असं का ग बोलतीस, बोलतीस, असं का ग बोलतीस? आणि माझ्या घरवाड्याला कोण काही झालंय काय, बरं वाईट सांगावं, सांगावं, बरं वाईट सांगावं. अरे नाही नाही पती देवा, नाही नाही बाबा पती देवा, ताज चिता भस्म, काळजी चिंता न गो तुझ्या जीवाला.
माझ्या माग परड्यात माझ्या याच बाबा नावाचे लाकडं लागल्यात पडायला, लाकडं लागल्यात बाबा पडायला. चिता देवा तुम्ही रवाव, चिता देवा तुम्ही रचाव, चितेवर मी बसीन, चितेवर मी बसीन. आग आग तू सावित्रे याड तुला बाई लागल, तू ग मेल्यावर तू गव मागाची मुलं बाळ कोणावर. मट्याच्या बाबा कुळीचा शिवण दादा बाबा नावाचा, पुजारी माझ्या देवाचा, पुजारी माझ्या बाबा देवाचा. लावल्या बाबा सेवेला शक्ती मग बाबा प्रेमान, भक्ती केली देवाला, लावली नोट बाबा ढोलाला. रामा, बाबा रे बरं का असणारी ती असणारी सावित्रीबाई काय लागली होती गौरीनाथ पुजाऱ्याला बोलायला, देवादी देवा पती देवा.
आणि काय लागले बोलाय त्या जाग्याला?
बाबा रे बरे का चिंता नको बरे का, ताज्या भस्माची तुझ्या जीवाला त्या वेळेला माझ्या परड्यामध्ये बरे का माझ्या नावाची लाकडं लागल्या तर पडायला, त्या लाकडाचं बरे का चिता रच, त्या चितेवर मी बसीन त्या वेळेला आणि तुझ्या हातानं तुम्हाला अग्नी लाव म्हणून लागली होती सांगाय त्या वेळेला.
असं राणी लागले होते पतिदेवाला बोलायला.
अगं अगं सावित्री याड लागले तुला.
खुळत्या वेळेला तू जर मेलीस तर आपली ब्रिका मुलं बाळ कोण सांभाळणार त्या वेळेला? त्या देवाच्या पायात मी मरतो म्हणून लागला होता सांगायला. नाही नाही देवा म्हणून लागली सांगाय त्या वेळेला. मी मेलो तर मला आयव लेणंच आयव मरण येईल, देवा मीच मरणार म्हणून लागली होती बोलायला. हट्ट स्वतः पती समोर धरला तिनं त्या वेळेला.
सावित्रीबाई लागली होती या पतिदेवाला बोलायला.
अन बोला गायला लागली या लागली, सांगायला लागली स्वतःच्या पतीला व पतीला, स्वतःच्या पतीला. गौरी माझ्या नाताला या नाताला, गौरी माझ्या नाताला, गौरी माझा नाताला या नाताला, गौरी माझ्या नाताला. तुम्ही नाही मारायचं व मारायचं, मी बी मगा मरणार, मला आयव मरण या मरण, मला आयव मरण. आयव मरण लागली या मागायला. देवायाची सेवा या व सेवा मग करण्याला. गौरीनाथ पुजारी, गौरीनाथ पुजारी. परड्यामध्ये रचलेली व परड्यामध्ये पडलेली.